नमस्कार मंडळी, नवरात्र स्पेशल उपवासाच्या रेसिपीमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत रताळ्याचे गुलाबजामुन. त्यासाठी मी इथं हे अर्धा किलो रताळे घातलेले तो कुकरमध्ये उकडायला. आपल्याला काही हे सगळेच वापरायचे नाही, अर्धे वापरायचे. आता ह्या कुकरमध्ये मी रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते घातलेले आहेत आणि तसेच घातलेत, मी काही पाणी घातलेलं नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही फार फार तर 2 ते 3 चमचे त्यामध्ये पाणी घालू शकता. जास्त पाणी झाल्यावरती पानचट होतात रताळे, त्यामुळं एक तर ते तसेच घालायचे किंवा मग 2-3 चमचे असं थोडंसं कच्चं असं पाणी घालायचं. मी तसेच घातलेले आहेत उकडायला. आता गॅसवर कुकर ठेवून घेते आहे मी आणि ह्या कुकरचे काय करायचं, फक्त एक शिट्टी होऊन द्यायची आहे आणि कारण एका शिट्टीतच रताळे छान असे उकडतात. पाहू शकता तुम्ही किती छान असे रताळे इथं उकडून निघालेले आहेत. आता आपण ह्याची काय करूया, साल काढून घेऊयात. मी अर्धेच रताळे इथं घेतलेले आहेत, आज पहिल्यांदा सांगितलं तसं अर्धे रताळे मी तसेच ठेवून देणार आहे, कारण माझ्या मुलाला असे उकडलेले रताळे खायला खूप आवडतात, त्यामुळं अर्धेच रताळ्याचे मी असे गुलाबजामुन करणार आहे. आता ते रताळे मी छान असे खिसून घेतलेले आहेत आणि खिसलेल्या त्या रताळ्यामध्ये आता मी काय केलं आहे, मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर जशी लागल त्या पद्धतीने आपण घालू शकतो. आता मिल्क पावडर घालून मी गोळा छान मळलेला आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे आणि तूप घालूनही हे गोळा छान मळून घ्यायचा आहे रताळ्याचा. त्यानंतर इकडं एका पातेल्यामध्ये मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 वाटीच पाणी घातलेलं आहे. आता ह्याचा आपण पाक करून घेऊयात. पाक छान असा आपल्याला काही एक तारी किंवा असंही करायचं नाही, आपल्या नेहमीच्या गुलाबजामुनाला लागतो त्याच पद्धतीने पाक करून घ्यायचा आहे. पाक तयार होईपर्यंत आपण काय करू, गुलाबजामुनचे गोळे तयार करून घेऊ. इथं पहिला गुलाबजामुनचा गोळा पहा किती छान गोल मस्त असा आकार आला आहे या गुलाबजामुनला. आता इकडं आपला पाकाला उकळी फुटलेली आहे, त्यामध्ये मी विलायची घातली आहे आणि छान मिक्स करून घेतली. नंतर त्यामध्ये काय करायचे, थोड्या केसर काड्या घालून घ्यायच्या आहेत, त्या पण छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्या ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही घालू शकता, नाही नाही घातल्या तरीही चालतील. नंतर आता ही शेवटची गोळी राहिली होती करायची, ती पण मी करून घेतला. आणि आता आपण इकडं तोपर्यंत काय केलं होतं, मी गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. त्या तेलामध्ये आपण आता एक एक गुलाबजामुन सोडून घेऊयात. आता आपला पहिला घाणा इथं तयार आहे तळून. पाहू शकता तुम्ही किती छान मस्त असे गुलाबजामुन आपले तळून झालेत आणि कलरही काय मस्त आलाय, पहा, वाव मस्तच, इतका छान असा कलर आलेला आहे गुलाबजामुनला. वाटतंय की रताळ्याचे गुलाबजामुन आहेत. आता आपण पाकामध्ये हे घालून घेऊया लगेच गरम गरम गुलाबजामुनच. सगळे गुलाबजामुन आपले इथं तयार झालेत, पाकामध्ये घातलेत मी. आता आपण सर्व करू.
पहा किती छान असे गुलाबजामुन झालेले आहेत. वरतून असं पाक घालून घेते मी आणि किती सुंदर असा रंग आलेला आहे गुलाबजामुनला आणि चवीलाही ते खूप अप्रतिम असे लागतात. मी तुम्हाला एक गुलाबजामुन फोडून दाखवते कसं झालं आहे तो रसरशीत ते पहा. अगदी आपल्या खव्याच्या गुलाबजामुनसारखे हे गुलाबजामुन लागतात. चवही खूप सुंदर अशी लागते आणि होतातही एकदम खव्याच्या गुलाबजामुनसारखे. तुम्ही पण करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा.